आत्ताच उठलो सकाळ सकाळ आणि आता नऊला आपल्याला गणपती जायला आणायचं आहे, गणपती आणायचं आहे. आता मागच्या चुलीत हे करतायत, आग पेटवतायत. चला दाखवतो. हे बघा भाऊ, समीर दादा इथे हे पेटवतो. काय कर समीर दादा. आपण गणपती आणताना आता भेटू. चालेल, चला. आता आपण चाललोय गणपती आणायला. आता पोहोचलो गणपती आणायला. चला दाखवतो तुम्हाला. हे उघडतच नाही, थांबा दाखवतो. नाही, हा उघडलं.
त्याला जी फुले परिमळ.
चला आता जाऊ गणपती.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा येणार त्याच्यात पण येणार.
ठेव बाबू सावकाश.
त्या तुमच्या मोबाईलमध्ये पण फोटो काढायचा ना.
तू काय कामाचा नाही. पाठीमागे हे बघ, हे कर.
आपल्याला तिकडे व्हिडिओ काढता नाही भेटली, तर आपल्या इथं घरी गणपती आणायला थांबा दाखवतो.
हा, काय भावानो, आज आमच्या घरी गणपती आलेले आहेत.
पूजा तुम्ही बघितली असेल. आणि आता आपली आरती चालू, मी ढोल घेतलाय. आता आरती चालवणार आहे.
रिकामच टेन्शन आहे त्यांना, काही करत नाही.
मोरया.
आता आपण सान्यावर गेलेलो, आलोय सान्यावरनं सामान घ्यायला गेलेलो आणि थोडं खाऊन पण आलोय. आणि आपल्याला सान्यावर फोन नाही घेता नेला, कारण की अंधार पण होता आणि अर्णवने सकाळी पैसे पडलेले म्हणून हे लोक फोन पण पाडतील म्हणून आम्हाला फोन नव्हता दिला. आता आम्ही घरी आलोय जेवून बाहेर ना, आम्ही सगळे गेलेलो चौघा जण. आणि भावांना हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. आणि भावांना आम्ही सकाळी येणार जाणार आहे लवकर. आणि भावांना आम्ही सकाळी जाणार आहे लवकर नदीवर पोहायला. आम्ही काय इथे कपडे पण नाही चेंज करणार, डायरेक्ट नदीवर. हे याच कपड्यांवर जाणार आम्ही लोक नदीवर. भावांना आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. Thank you so watching, bye.